नमस्कार मित्रांनो, आजचा विषय आहे रणजित निंबाळकर सर आणि सर्जा बकासूरच्या शर्यतीला उशीर का झाला. मित्रांनो, रणजित निंबाळकर एक समाजसेवक पण आहेत. त्यावर मी व्हिडिओ टाकले आहे, त्यात बरंच काही सांगितलं आहे, ते माझ्या चॅनलवर जाऊन तुम्ही बघू शकता. मित्रांनो, रणजित निंबाळकर सरांनी 3 महिन्यापूर्वी एक यूट्यूब चॅनल ओपन केला होता. आता त्यांच्या व्हिडिओला 1 लाख व्ह्यू यायला लागले आहेत. 35,000च्या आसपास सबस्क्रायबर झाले आहेत. ते रोज 1,000ने वाढत आहेत. मित्रांनो, रणजित निंबाळकर सरांचे व्हिडिओ बैलगाडा प्रेमी आवर्जून बघतात, कारण त्यांचे कंटेंट चांगले असतात आणि रोखठोक बोलतात आणि पैरेसुद्धा सांगत असतात. त्यामुळे हे बैलगाडा प्रेमींना हवं असतं. आत्ता महत्त्वाच्या विषयाकडे वळतो. रणजित सरांचा पहिला यूट्यूबचा पेमेंट किती? तर मित्रांनो, रणजित सरांचा पहिला पेमेंट आहे 80,000 रुपये. मित्रांनो, 80,000 रुपये पहिला पेमेंट झालेला आहे. बैलगाडा प्रेमींच्या प्रेमामुळे हा एवढा पेमेंट झालेला आहे सरांना. तर हे 80,000 रुपये कुठल्या सेवेसाठी वापरणार? तर मित्रांनो, रणजित निंबाळकर सर एक रॉयल माणूस आहे, त्यासोबत समाजसेवकसुद्धा आहेत. कारण मित्रांनो, हे 80,000 रुपयामध्ये स्वतःचे 20,000 रुपये टाकून तब्बल 1 लाख रुपये समाजसेवेसाठी वापरणार आहेत. मित्रांनो, 8 तारखेला पुसेगाव हिंदकेसरीचं मैदान आहे. त्यानिमित्त बैलगाडा मालक असो, बैलगाडा प्रेमी असो, सर्वांना मोफत जेवण देणार आहेत. सेवागिरी महाराजांच्या भूमीत ही सेवा रणजित निंबाळकर सर सर्वांना तब्बल 1 लाख रुपये खर्च करून बैलगाडा प्रेमींना जेवण देणार आहेत. असे हे बैलगाडा क्षेत्रातील मालक रणजित निंबाळकर सर, थोर समाजसेवक. आता दुसरा प्रश्न, हिंदकेसरी सर्जा हिंदकेसरी बकासूरची शर्यत का झाली नाही? मित्रांनो, सर्जाचा पैरा बकासूर फिक्स होता आणि लक्षाबरोबर शर्यतसुद्धा 5 दिवस आधीच जमली होती. मग काय झालं? मित्रांनो, बकासूरचे मालक सचिन शेठ घरतने अचानकपणे दुपारी शंकर सुलतान विरुद्ध नाव बकासूरचा आणि राजाचा फिरवला. बकासूर राजा दुपारी 2 वाजता खाली पळायला गेले. त्यात आधी 30-40 गाड्या सुट्टीवर होत्या. बकासूरची गाडी जवळजवळ 4:30 वाजता सुटली. मित्रांनो, ह्या शेलू अड्ड्यात बिंजोडला बकासूर राजाची शर्यत अचानकपणे जमली होती, त्यामुळे हे सगळं घडलं गेलं. हिंदकेसरी सर्जाचा पैरा हिंदकेसरी बकासूर असल्यामुळे बकासूरसाठी सर्जा थांबला होता. मग बकासूर पळून आल्यानंतर 15 मिनिटं आराम करून 5 वाजता गाडी झुपायला घेतली. नंदीला पाणी वगैरे केला आणि गाडी झुपली. फाटीच्या सुट्टीपर्यंत जाता जाता 5:30 वाजले. त्यात पण 30-40 गाड्या आधीच बाकी होत्या. कमिटीचा निर्णय होता की 6 ते 6:30पर्यंत गाड्याच पळतील, बाकी बाद होतील. तर बकासूर सर्जाची शर्यत 6:30पर्यंत होणं शक्य नव्हतं, म्हणून ही मित्रांनो शर्यत कॅन्सल झाली. तिथून बकासूर सर्जा परत आले.
मित्रांनो, 3 तारखेला वडकी मैदानात सर्जा बकासूर पालणार का, असल्यास पैरा कोणता, ही मी व्हिडिओ घेऊन येईल. त्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.